बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ मीनल वसमतकर लिखित कादंबरी झणत्कार, भाग 15वा. गिरिराजांनी पूजा आटोपली, देवाला नमस्कार केला. सोवळे सोडून ते धोतर नेसू लागले. राजेसाहेब, बाहेर एक नवीन गृहस्थ आले आहेत. नाव विचारले तर विजयकुमार म्हणाले. किसनने सांगितले. बसायला सांग त्यांना, मी आलोच, असं म्हणत गिरिराजाने अंगात शर्ट घातला व ते बाहेर हॉलमध्ये आले. विजू हातात पेपर घेऊन वाचत बसला होता. विजू या शब्दाने विजूने पेपर बाजूला ठेवला व तो गिरिराजांकडे पाहू लागला. त्याला आजही गिरिराजांमध्ये काहीच फरक दिसत नाही. तीच लकब, तोच चेहऱ्यावरचा करारीपणा, तोच शिष्टाचार, अंगात मुरलेली खानदानी चाल. गिरिराज, तुझ्यात काहीच बदल झाला नाही, विजू म्हणाला. पण तुझ्यात मात्र खूप बदल झाला आहे. गिरिराज, बोल, कशी आठवण झाली आज? किती वर्षांनी भेटतो आहोत आपण. इथे आलास तेव्हा राग होता मनात म्हणून भेटलो नाही, आणि नंतर आमच्या कंपनीची एक शाखा मुंबईला निघाली, त्यामुळे मी तिकडे गेलो. थोड्याच दिवसात घरही केलं. नंतर मनात असूनही भेटू शकलो नाही. काल रात्री इथं कंपनीच्या कामासाठी आलो, म्हटलं भेटावं तुला. विजू म्हणाला, आनंद झाला तुला भेटून. मला फारसे कॉलेजात मित्रच नव्हते, तूच एकटा आणि तूही एकाएकी दुरावलास. बरं झालं आलास ते, आता जेवूनच जा. गिरिराज, राहू दे जेवायचं, पुन्हा पाहू केव्हा तरी. विजू म्हणाला, राहू दे कशामुळे, जेवल्याशिवाय सुटकाच नाही तुझी इथून. कसे चालले आहे तुझे वहिनी मुले? गिरिराज म्हणाले. ठीक, सर्व ठीक, असे म्हणत असताना विजूचे समोरच्या भिंतीवर लक्ष गेले. धर्मगुरू श्री आचार्यांचे प्रशस्तीपत्र फ्रेम करून लावले होते. ते त्याने वाचले व तो काय समजायचे ते समजला. बाबा, जेवायला चला, तन्मय म्हणाला. हा छोटा मुलगा तन्मय, मोठ्याचे नाव चिन्मय आहे.
दोघेही हातपाय धुवून जेवणाच्या टेबलापाशी आले. विजू बसला. बाजूला गिरिराज बसले. त्यांच्या बाजूला रूपमती बसली. दोन मुलेही बसली. विजू, या आमच्या राणीसाहेब आणि हा मोठा मुलगा, आणि राणीसाहेब हा आमचा कॉलेजपासूनचा मित्र विजयकुमार, गिरिराज म्हणाले. जेवणाला सुरुवात झाली. विजूने रूपमतीकडे हळूच पाहिलं. त्याच्या मनात आले, मुलगा लग्नाचा असताना ही बाई एवढी सुंदर आहे तर गिरिराजाने आणली तेव्हा कशी असेल? उगीच नाही गिरिराज हिच्या पाशात अडकलेत. बाबा, हे काका कुठे असतात? तन्मय म्हणाला. हे मुंबईला असतात. गिरिराज. विजू, तुझी मुलंही आता मोठी झाली असतील ना? गिरिराज. हो, आता मोठी मुलगी लग्नाची आहे. आत्ताच MA झाली. त्या पाठोपाठ मुलगाही आहेच. विजू. सर्वांची जेवणं झाली. गिरिराज व विजू परत हॉलमध्ये आले. गप्पा गोष्टी झाल्या आणि विजू जायला निघाला. येतो गिरिराज. नुसता येतो म्हणू नकोस, येत चल. चिन्मय नुकताच BA झाला होता. पुढे काय करायचं याचा विचार करू लागला. पण गिरिराजांनी ठरवलं होतं. ते मनात ठरवूनच चिन्मयपाशी आले. चिन्मय सोफ्यावर बसला होता. पुढे काय करायचं ठरवलं आहे चिन्मय? गिरिराज म्हणाले. तसे अजून काही नाही, पण. चिन्मय. पण काय सांग? गिरिराज. मला वाटतं चित्रपटगृहाच्या धंद्याकडे जरा दुर्लक्ष व्हायला लागले, तेच पाहावं जर जमेल तर. चिन्मय म्हणाला. अगदी मनातलं बोललास. आम्ही मदत करू. उद्यापासून लाग कामाला. मनात काही एक ठरवून ते रूपमतीच्या महालात गेले. रूप. बोला राजेसाहेब. नाही, मला वाटतं मी उद्या जरा साखळकरांकडे जाऊन येतो. कशासाठी? रूपमती. त्यांची मुलगी लग्नाची आहे, विचारून पाहतो चिन्मयसाठी. होय, मलाही वाटतच होतं चिन्मयचं लग्न करावं म्हणून. तर मग उद्या जातो. दुपारची वेळ होती. एक कार साखळीला साखळकरांच्या वाड्यासमोर येऊन थांबली. किशन, राजवाड्यात जाऊन सांग आम्ही आलोत म्हणून. बरं, म्हणत किशन निघून गेला.
थोड्याच वेळात साखळकरांचा मुनीम आला. तुम्हाला मालकाने घेऊन यायला सांगितलंय. गिरिराज राजवाड्यात गेले. साखळकर दारात त्यांची वाट पाहत होते. या गिरिराज, नमस्कार. दोघेही आत गेले. गप्पा झाल्या, जेवणं झाली, दुपारची वामकुक्षी झाली आणि गिरिराज यांनी विषय काढला. साखळकर, काय म्हणतो कारभार? गिरिराज, तसा चांगला आहे म्हणायचं. साखळकर, मुलं मुली आता मोठे झाले असतील? गिरिराज, हो, मोठी चंदा आता लग्नाची आहे. साखळकर, मग लग्नाचा विचार? गिरिराज, हो, एक दोन ठिकाणी दाखवलं पण जमलं नाही अजून. जवळचं ठिकाण सोडून उगीच फिरता? गिरिराज, कोणतं म्हणता? साखळकर, आ कोणतं काय, आमचा चिन्मय यंदाचा BA झालाय, कारभार पाहतोय, बघा पसंत असेल तर. गिरिराज, काय म्हणता, माझी मुलगी तुम्हाला सून म्हणून आवडेल? साखळकर, का नाही, वाईट काय आहे? गिरिराज, द्या टाळी. साखळकर, मग होकार तर? गिरिराज, होय हो अगदी. अगं कोण आहे तिकडे, चंदाला पाठवा. साखळकर. थोड्याच वेळात चंदा आली व तिने नमस्कार केला. दुसऱ्या दिवशी गिरिराज जायला निघाले व जाता जाता म्हणाले, मग केव्हा येऊ साखरपुडा घेऊन? तुम्ही जेवढे शक्य असेल ते द्या मुलीला, आम्ही सर्व करून घेऊ. आता एवढेच सांगा, केव्हा येऊ साखरपुडा घेऊन? गिरिराज, अजून 15 दिवसांनी या, मी तसे नक्की कळवीन. साखळकर, आता नंतर कशाला, आताच पंचांग पाहू. गिरिराज, अरे पंचांग आण रे. माघ शुल्क अष्टमी गुरुवार, गुरुपुष्यामृत चालेल? साखळकर, एकदम छान. गिरिराज, तर मग येतो मी, नमस्कार. गिरिराज, हा नमस्कार. काय झाले काय म्हणाले साखळकर? रूपमती, मी गेल्यावर परत नुसता येईल असं का वाटलं? गिरिराज, मुलगी कशी आहे? रूपमती, आपल्या चिन्मयला शोभेल अशीच. गिरिराज, पण चिन्मयला आवडेल ना? रूपमती, नुसती आवडेल नाही, एकदा पाहिली तर दुसरी नकोच म्हणेल. गिरिराज, मग चिन्मयला सांगायला हवं, बोलावू त्याला. रूपमती, पण त्यापूर्वी आम्हाला काही गोड भेट द्याल की नाही? असं म्हणत गिरिराजाने रूपमतीला जवळ ओढली. माघ शुल्क अष्टमीचा दिवस उजाडला. गिरिराज दोन्ही मुलांना घेऊन रूपमतीसह साखळीला पोहोचले. साखळकरांनी मोठ्या अगत्याने त्यांचे स्वागत केले. मंडळी राजवाड्यात आली. फराळ झाले आणि साखरपुड्याचा कार्यक्रम झाला. गिरिराजाने चंदाची पूजा करून शाल व नारळ दिला. लॉकेट, कानातले, पैंजण, अंगठी हे शगुनाचे म्हणून दिले. चिन्मय चंदाला पाहून बापाच्या पसंतीवर खुश झाला. मोठ्या थाटात जेवण झाले. अगत्यपूर्वक सर्व आटोपलं. लग्नाची तारीख पुढच्या महिन्यातली ठरली. गिरिराज सहकुटुंब अकालगडला परतले. मोहित मृगजाचा संसार चांगला चालला होता. पाहता पाहता त्यांच्या लग्नाला 2 वर्ष होत होती. मृगजा इंग्रजीची MA झाली होती. उमाबाई लेकीचं कौतुक पाहून आनंदी होत्या. राजेंनाही आपण स्वीकारलेली जबाबदारी व्यवस्थित पार पडल्याचं समाधान होतं. आज राजे, मामी व उमाबाई बोलत बसले होते. अलीकडे सुमित दुकान सांभाळत होता म्हणून मामा फारसं जात नसत. मोहित व मृगजा गेट उघडून आत आले. या. दोघंही आत आले व बसले. काय म्हणते आमची मृगजा? मामा म्हणाले. मामा, आज एक खुशखबर सांगण्यासाठी आम्ही आलो आहोत. अरे वा, उशीर कशासाठी, बोल. मामा, 8 दिवसांपूर्वी मृगजाने आमच्या कॉलेजात इंटरव्ह्यू दिला होता. आजच दुपारी ऑर्डर मिळाली, सोमवारपासून जॉईन व्हा म्हणून. मोहित, वाह वाह, ताई, ए ताई, अहो ऐकलं का, आपली मृगजा आता इंग्रजीची प्राध्यापिका झाली बरं का. मामा, अहो ऐकलंय, मृगजा तेच सांगते. मामी. उमाबाईचे डोळे भरून आले. एकच पोरगी पण कसं नाव काढले. त्याने मृगजाच्या पाठीवर थोपटलं. त्या स्वयंपाकघराकडे वळल्या. देवापुढे दिवा लावून देवाला साखर ठेवली आणि त्या मृगजाला म्हणाल्या, आता इथे जेवा, मी स्वयंपाक करते. सर्वांची ताटं तयार होती. सर्वजण जेवायला बसले. अरे सुमित, आपली मृगजा आता प्राध्यापिका झाली. मामा, काय, तू प्राध्यापिका झालीस? वा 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 वा, आता मोहितकडून चांगलं जेवण उकळलं पाहिजे. सुमित. मोहित मृगजा जेवण करून परत आपल्या घराकडे निघाले. मृगजा, येत जा बाई अधूनमधून, उमाबाई म्हणाल्या. मोहितनं गेट उघडलं. येतो हां, असं म्हणत तो बाहेर वळला. इतक्यात.
उद्या येतो रे मोहित जेवायला, नुसते पेढे चालणार नाहीत आपल्याला. ए मृगजा, काहीतरी चांगलं कर हं. सुमित. मामासह सर्वजण खळखळून हसले. गिरिराज जेवण करून पान खात बसले होते. इतक्यात किसनने येऊन सांगितलं, कांचनगडचे कोणीतरी तुम्हाला भेटू इच्छितात, पाठव त्यांना आत. इनामदार व कांचनगडच्या राजेश्वराच्या पुजाऱ्याचा मुलगा आत आले. या इनामदार, नमस्कार. इनामदार येऊन दिवाणावर बसले. बाळू बाजूला उभा राहिला. कसं काय इनामदार, बरं येणं केलं? गिरिराज, हो, इथे कचेरीचं काम होतं, मला यायचंच होतं. तर हा बाळ्या कोर्टात नोकरीला आहे, याची नोकरी गेली. तो म्हणाला मलाही यायचं आहे. मी म्हणालो चल माझ्याबरोबर. इनामदार, असं असं, जा रे बाळ्या, तिकडे किशन तुझी व्यवस्था लावेल. बोला इनामदार, काय म्हणतं कांचनगड? सर्व नवीन राजवट, लोक मजेत आहेत, पण आपण संस्थानिक मात्र दरिद्री होत चाललो. हो, मलाही तेच म्हणायचं आहे. गिरिराज, ते बेळगावचे कोंडीराज गेले अखेर दारूतच. इनामदार म्हणाले, अरे वाईट झालं. मी सगळे शौक केले, पण खाणं आणि पिणं दोन गोष्टी वर्ज्य. गिरिराज म्हणाले, शेवटच्या क्षणापर्यंत डॉक्टरांनी बंदी करून ही दारू पित राहिले, मग काय होणार? आणि तुमचा महादूसुद्धा मागच्या आठवड्यातच गेला. इनामदार, अरे अरे, काय झालं होतं त्याला? गिरिराज, काही कळलंच नाही. बरं ते जाऊ द्या. देशपांडे सर काय म्हणतात? ते रिटायर झालेत, आता बसतात वाचन करीत. कधी येतात इकडे पुस्तक नेण्यासाठी. थकलेत आता. चला जेवण करू, गिरिराज म्हणाले. इनामदार, गिरिराज, रूपमती सर्वजण जेवायला बसले. इनामदार, तुम्हाला खूप दिवसांनी पाहत आहे. सुरुवातीला ओळखलेच नाही मी, रूपमती म्हणाली. बरोबर आहे, असं होतं खूप दिवसांनी पाहिल्यावर, आणि तुम्ही तेव्हा गडबडीतच पाहिलं मला, इनामदार म्हणाले. सर्वांची जेवणं आटोपली. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. इनामदार परत निघाले. राहिला असता तर बरे झाले असते. गिरिराज, राहिलो असतो, मुलाला सांगून आलोय आज येतो म्हणून, तो वाट पाहत राहील. इनामदार म्हणाले. अरे हो, विसरलोच. तुमच्या मुलाला हत्ती पसंत पडले की नाही? हो, त्याने शोकेसमध्ये झुली घालून ठेवलेत. त्याला फार आवडले आणि आम्हाला दिले पुस्तकही फार दुर्मिळ आहे. हं, आजकाल मिळत नाही. मला ही भेट आवडली. इनामदार म्हणाले. बरं, येतो मी. बाळ्या इकडे ये. गिरिराज म्हणाले. बरं, आलो आलो. कुठं होतास नोकरीला? कोर्टात होतो कारकून म्हणून. का म्हणून गेली नोकरी? गिरिराज. माहीत नाही. बरं बरं, नोकरी मिळेपर्यंत उद्यापासून आमच्या घरी पाणी भर, बघतो नोकरीचं. असं म्हणत गिरिराज उठले. त्यांनी कार काढली व ते वाचनालयाकडे निघाले. इतक्यात किसन आला व त्याने हात दाखवून कार थांबवली. काय रे? गिरिराज. राजेसाहेब, राणीसाहेब म्हणाल्या ते बघ राजेसाहेब बाहेर जात आहेत, आधी बोलावले म्हणून सांग त्यांना. किसन म्हणाला. गिरिराजाने कार परत पोर्चमध्ये वळवली व ते रूपमतीकडे वळले. रूप, का हाक मारलीस? गिरिराज. राजेसाहेब उगीच बोलावले, मला करमत नव्हते म्हणून. असं. गिरिराज. राजेसाहेब, इतके वर्ष झाली लग्नाला, अजूनही तितकीच ओढ वाटते. काय असेल ते असो, तसे पाहिले तर आता धाकटाही LLB होत आहे. रूपमती म्हणाली. म्हणून काय झालं, आपण मुलांच्या बरोबर. गिरिराज. पुरे पुरे. रूपमती. आता का पुरे? मला तिथून बोलावलंस, मी बरा आता गप्प बसेन. असं म्हणत गिरिराजाने रूपमतीला जवळ ओढले. बाळूला येऊन एक महिना होऊन गेला होता. तो गिरिराजांच्या घरी पाणी भरणं, भाजी आणणं अशी कामे करीत होता. पण गिरिराजांचे काही त्याच्याकडे लक्ष नव्हते आणि बाळूही म्हणायला भीत होता. शेवटी आज बाळूने म्हणण्याचा निश्चय केला आणि तो हॉलमध्ये गिरिराजांपाशी आला. पेपर बाजूला ठेवून गिरिराजाने विचारले, काय रे बाळ्या? राजेसाहेब, मी म्हणत होतो नोकरीचं काही पाहिलं का? बायका मुलं तिकडे उपाशी असतील. मी एक महिन्यांपासून इकडेच आहे म्हणून आलो होतो. असं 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 म्हणत गिरिराजांनी फोन लावला. हॅलो, कोण बोलतोय?
मी कुलकर्णी, आपण कोण? मी गिरिराज बोलतोय. आपण नवीन आलेले दिसतात. त्या बाळासाहेब पुजारींच्या नोकरीचं काय झालं? का काढलं त्याला? गिरिराज, त्याची तक्रार होती म्हणून. असं असं, मग उद्यापासून घेऊन टाका नोकरीवर. नाही, बऱ्याच तक्रारी आहेत त्यांच्याबद्दल. तो आता कामावर घेतला जाणार नाही. कुलकर्णी, असं? तो कामावर घेतला जाणार नाही? असं म्हणत गिरिराजांनी नंबर फिरवला व लाईटनिंग कॉल मुंबईला लावला. हॅलो, कोण आहे? मी सावंत साहेबांचा सेक्रेटरी. हां, मी कांचनगड गिरिराज. सावंत साहेबांना फोन द्या. थोड्याच वेळात खासदार सावंत बोलले. हॅलो हॅलो, मी गिरिराज बोलतोय. खासदार साहेब नमस्कार. नमस्कार, बोला, कसं काय चाललंय? काय काम काढलं? सावंत, कोर्टात आमच्या गावचा मुलगा होता नोकरीला, गरीब आहे, काही तक्रारी आहेत असं शिरेस्तदार कुलकर्णी म्हणाले. जरा त्या बाळू पुजाऱ्याला नोकरीवर घ्यायचं काहीतरी करा. आणि तो कुलकर्णी फार मगरुरीनं बोलला माझ्याशी, जरा त्याच्याकडेही बघा. गिरिराज, असं? उद्यापर्यंत नक्की काम होईल, काळजी करू नका. काय म्हणता? सावंत, आता अजून काय म्हणणार आम्ही, बसतो वाचन करत. सत्ता दिली तुमच्या हातात. गिरिराज. सावंत खळखळून हसले. नमस्कार, ठेवतो फोन खाली. नमस्कार, कामाचं मात्र विसरू नका. दुसऱ्या दिवशी सकाळी कोर्टाचा चपराशी बाळूची ऑर्डर घेऊन आला. बाळ्या, ए बाळ्या, इकडे ये. गिरिराज, काय राजे साहेब? ही ऑर्डर घे. गिरिराज. बाळूने ऑर्डर घेतली व तो गिरिराजांच्या पाया पडला. पुरं झालं पाया पडणं, उद्यापासून नोकरीवर जा. हे घे 100 रुपये, कपडे शिव, कपडे शिव चांगले आणि मग जा कोर्टात. असे म्हणत गिरिराजांनी बाळूला 100 रुपये दिले व फोन उचलला. हॅलो हॅलो, कोण बोलतंय? मी कुलकर्णी. मी गिरिराज. काय कुलकर्णी, काय म्हणते नोकरी? राजे माफ करा, सकाळीच माझ्या बदलीची ऑर्डर आली. गिरिराजाने हसतच फोन खाली ठेवला. गिरिराज व चिन्मय बोलत बसले होते. बाबा, आपली सर्व चित्रपटगृहे चांगली चालायला लागलीत, बरं झालं.
राजेसाहेब, साखळकर आलेत. किसन म्हणाला. पाठव त्यांना आत. गिरिराज. चिन्मय उठून आत गेला. साखळकर आले व गुपचूप बसले. बोला साखळकर. गिरिराज म्हणाले. गिरिराज, माफ करा मला, आपले संबंध मान्य नाहीत आम्हाला. मी मुलगी देऊ इच्छित नाही तुमच्या घरात. साखळकर. ते माहीत झालं आहे मला 8 दिवसांपूर्वीच. गिरिराज शांतपणे म्हणाले. म्हणजे तुम्हाला कळलंय तर? साखळकर. हो, अशा गोष्टी लपत नसतात. पण तुम्ही स्वतः कशा करता आलात सांगायला? गिरिराज. सांगायलाच आलो नाही तर, असं म्हणत साखळकरांनी एक छोटी पिशवी पुढे केली. हे काय आहे? गिरिराज. हे तुम्ही मुलीला घातलेले दागिने व साडी परत करण्यासाठी आलो स्वतः. साखळकर म्हणाले. बरं केलं, स्वतः आलत ते. नीट ऐका, ही साडी आणि दागिने राहू द्या. मी माझ्या मुलीला घातले आहेत असं समजा. ती सासरी जाईल तेव्हा तिला देऊन टाका. हे घातले तेव्हा ती या घरची सून होणार होती, पण आज ती माझ्या मुलीसारखी आहे. मुलीला घातलेले दागिने कोणी परत घेत नाहीत. गिरिराज म्हणाले. पण गिरिराज. चला जेवायला ताटं वाटे आहेत, जेवण करूया, असं म्हणत गिरिराज उठले. साखळकरांनाही उठावे लागले. जेवण करून साखळकर निघून गेले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.